सीके मराठी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी महाराष्ट्रात मुलींवरील अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत आणि याविरुद्धात संपूर्ण राज्यात संतापाची लाट पसरली आहे मुलींवरील अत्याचाराच्या विरोधात मिरजेत भाजपाच्या वतीनं निदर्शने करण्यात आलेली आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे अनिता हार्गे अनर्घा कुलकर्णी रुपाली गाढवे सीमा मगदूम उज्ज्वला चौगले मधु गाढवे गीता चिंचणे गायत्री सातपुते अनिल राजीव माने विक्रम पाटील प्रकाश जाधव अमोल सूर्यवंशी उमेश हार्गे शशी वाघमोडे ईश्वर जनवाडे डी जी आवळे आणि संदीप कबाडे यांच्यासहित पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते भारतीय जनता पार्टी महायुतीचे जे पक्ष आहेत त्यांच्या वतीनं आम्ही तिचा निषेध व्यक्त करतोय ती जी घोषणा घेतली आहे ती माणूसकीला काळी माग आहे आणि गोष्टीला निषेध व्यक्ती करण्यासाठी सुरूच आलं तरी जे आता बाकीचे जे पक्ष आहेत त्याचं राजकीय भांडवल करण्याचा जो प्रयत्न करत आहे तसं न करता जे जे सामाजिक प्रश्न आहे आणि सामाजिक चांगल्या पद्धतीनं आपण सोडू शकतो आणि जे भांडवल न करता तुम्ही असं सगळ्यांना न्याय मिळावा यादृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करू आम्ही भारतीय जनता पार्टीवर युतीचं मा पार, जे आणि युतीचे जे काय अधिक कार्यकर्ते आहे पदाधिकारी आहे आणि आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री देवेंद्रजी दे फडणवीस साहेब यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं आहे सगळं आम्ही फॉलोअप करत आहे आणि त्याच्यावर ज्या नारा जी काही घटना घडवून आणली त्याच्यावर जास्तीत जास्त कठोर शिक्षा हवी असं आम्ही सगळ्या माहितीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आमच्यावर त्यांना निवेदन केलेलं आहे बदलापूर मध्ये नुकतेच घडलेली शाळेतील अल्पवयीन मुलींवर घडलेल्या अत्याचाराची घटना खरंच खूप निंदनीय आज आपल्या देशातल्या योजना आहेत की नारींना मिळावा म्हणून परंतु या अत्याचार घटनेच कुठेतरी चुकीचं राजकारण केलेलं दिसत मात्र आम्हाला सगळ्यांना वाटत त्यासाठीच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी एकत्रित झालेला आहोत निषेध करण्यासाठी कि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प अर्पण करून ज्यांनी नारीला सन्मानाने ना जगायला शिकवलं त्या देशामध्ये नारीने सन्मानाने आणि सुरक्षित जगलं गेलं पाहिजे शाळेमध्ये घडलेल्या या अल्पवयीन मुलीचा लैंगिक अत्याचार ही खरंच निंदनीय गोष्ट आहे आणि आम्हाला सगळ्यांनाच वाटतय इथे कुठेही पक्षाचं किंवा कुठेही राजकारण नाही तर आम्ही तरी म्हणून की सगळ्यांनी एक व्हा व्हावं आणि अशा घडणारे या नराधमास योग्य वेळी फाशी झाली पाहिजे म्हणजे पुन्हा पुन्हा अशा घटना वारंवार घडणार नाहीत आज नारींना सन्मान देण्यासाठी आमच्याकडे लेख लाडकी योजना आहे लेख सुरक्षित योजना आहे लेख लखपती योजना आहे नारी सन्मान योजना आहे सुकन्या योजना आहे अशा माध्यमातून लाडकी बहीण योजना किंवा स्वावलंबीन महिला महिला सबलीकरण याच्यामधून महिला सुरक्षित व्हावी की स्वावलंबनाने समाजामध्ये वावरवी आणि लेखीनासुद्धा चांगलं शिक्षण देता यावं यासाठी त्यांना आम्ही अनेक मुलांच्या दृष्टिकोनातून योजना करत आहोत त्यामुळे आमच्या सगळ्यांची तीव्र इच्छा आहे की खरंच त्या शाळेतला ते नराधम विकृत मानसिकता असणाऱ्या व्यक्तीला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे धन्यवाद